नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. कष्टकरी महिलांना देवदर्शनाचे पुण्य लाभावे, त्यांचा आशीर्वाद सामाजिक वाटचालीत आम्हाला मिळावा या हेतूनं दरवर्षी पवार परिवार मोफत देवी दर्शन यात्रेचे आयोजन करत असल्याचे मत शिवसेनेच्या महिला आघाडीच्या शहर उपाध्यक्षा जनसेविका सारिकाताई काका पवार यांनी श्रीराम चौक येथे बोलताना व्यक्त केले. जनसेविका सारिकाताई काका पवार आणि युवासेना पुणे शहर उपप्रमुख काका पवार या सेवाभावी दाम्पत्याकडून देवी दर्शन यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रभाग सव्वीस मधील शेकडो भाविक महिला आई तुळजाभवानी आई येडाई मातेच्या दर्शनासाठी बसने रवाना झाल्या. शिवसेना पुणे शहर उपप्रमुख संतोष रजपूत, उद्योगपती संतोष भानगिरे, विपुल शेठ बहुले, युवा सेनेचे विधानसभेचे अध्यक्ष योगेश जोशी, विभाग प्रमुख सचिन तरवडे, पुणे शहर युवा उपशहर प्रमुख राहुलदादा काळे, हडपसर विधानसभा युवा सेना उपप्रमुख गुरुनाथ सुतार, प्रीतम बर्दे पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य विश्वास पोळ, सामाजिक कार्यकर्ते दासू दुनगव, शैलेंद्र पवार, फारुखभाई शेख, विनायक काळे, अभय गवळी यांनी यात्रा शुभारंभ प्रसंगी महिलांना शुभेच्छा देऊन पवार दाम्पत्याच्या या उपक्रमाचे कौतुक केले. भाविक महिलांची प्रवास, चहा, नाश्ता, जेवण, दर्शन यांची काका पवार मित्रपरिवाराने चोख व्यवस्था केली. पाहूया या यात्रा शुभारंभाचा हा वृत्तांत.
यात्रेनिमित्ताने भाविकांसाठी बसेसचे नियोजन केलेले आहे. भाविकांसाठी नाश्त्याचे व जेवणाची सोय केलेली आहे. चरणी प्रार्थना करते व आई येडेश्वरी चरणा चरणी प्रार्थना करते की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांना प्रचंड बहुमताने विजय करा.
स्वर्गीय रामाशेठ पवार यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव आमचे बंधू काकाशेठ पवार हे दरवर्षीप्रमाणे येडाई देवीची जत्रा, तुळजापूर असेल, ही जत्रा या वार्ड क्रमांक सव्वीसमधील सर्व आमची जनता, माता भगिनी या सर्व जत्रेला वर्षभर उत्सुक असतात की काकाशेठ पवार यांची ही जत्रा आणि बस हे कधी निघतेत आणि आम्ही सर्व भाविक कधी काकाशेठ बरोबर जातोय. आमच्या पुणे शहराचे शिवसेना प्रमुख आदरणीय प्रमोद nanabhangire यांनी जो आम्हाला नेहमी चांगला सल्ला दिलेला आहे की गोरगरिबांच्या हिताचं काम करा. या हे काम करताना आम्ही व आमचे आबासाहेब असतील, नानासाहेब असतील, योगेशजी जोशी असतील, आमच्या भगिनी या भागातील आमचं खंबीर नेतृत्व सारिकाताई पवार असतील, डॉक्टर असतील, आमचे मित्र विपुल शेठ भोवले असतील, दासू शेठ असतील, पोळसाहेब असतील, या सर्वांनी दरवर्षीप्रमाणे असं ठरवलेलं आहे की येणाऱ्याही भविष्यात की ही दरवर्षी ही जत्रा आणि हा प्रवास ह्या पवार कुटुंबियातर्फे दरवर्षी होणार आहे. त्याला आदरणीय शहर प्रमुख नानासाहेब भानगिरे व आमच्या सदैव शिव शिवसेनेतर्फे सदिच्छा राहतील व येणाऱ्या काळात आदरणीय आई जगदंबेच्या कृपेने प्रमोद नाना भानगिरे हे विधानसभेत जाऊ व आमच्या भगिनी का सारिकाताई पवार या पुणे महानगरपालिकेत जाऊ, एवढीच शुभेच्छा.
आज आनंदाचा दिवस आहे आमच्यासाठी, आमच्या सर्व अखिल साठेनगरसाठी, कारण का गेले वीस वर्षापासून नानासाहेब भानगिरे आमच्या साठेनगरचा बालेकिल्ला सांभाळत आहेत आणि आम्ही त्यांच्याशी पाठीशी आहे. आज त्यांनी आमच्या सारिकाताई काका पवार यांच्या खांद्यावर हात ठेवला आहे आणि त्याच आनंदाने आज आम्ही या येडेश्वरी आणि तुळजापूरच्या यात्रेनिमित्त की काकांच्या वतीने मी सर्वांना शुभेच्छा देतो आहे आणि आमच्या साठेनगरच्या वतीने तर त्यांना भरगच्च असं आनंद साजरा करतो आहे की वर्षानुवर्षे जे काकासाहेब पवार, सारिकाताई पवार यांच्या माध्यमातून आपले लाडके नगरसेवक आणि पुणे शहर अध्यक्ष शिवसेनेचे प्रमोदनाना भानगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली जो जो बी कुठलाही कार्यक्रम होतो तो फार मोठ्या उत्साहाने साजरा होतो. असा कुठंच कुठल्या महाराष्ट्रात तर आपल्या महाराष्ट्रात तर होतच नाही, पण इथं हमेशा होतो. तसं त्यांना आणि आमच्या सर्व विश्वास पोळ आपले आबासाहेब भानगिरे, सचिन नाना तरवडे, संतोष राजपूत, काकासाहेब पवार, सारिकाताई पवार आणि आम्हाला यावर्षी नानांना तर आमदार आमदार तर ते झालेत हे धरून झालं, पण आमच्या सारिकाताई काका पवार यांना आज मी शुभेच्छा देतो की या भावी नगरसेवक येत्या आहेत.
चैत्र पौर्णिमेचा अवतेश साधून सालाबादप्रमाणे शिवसेनेच्या रणरागिणी आदरणीय सारिकाताई काका पवार यांच्या मार्गदर्शनामध्ये वर्षाबादप्रमाणे देवीची यात्रा समाजासाठी एक चांगला उपक्रम या ठिकाणी सारिकाताई आणि काका या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे घेत आहेत. आमचे मार्गदर्शक, सर्वांचे लाडके नेते, या भागाचे कार्यसम्राट हॅट्रिक नगरसेवक व शिवसेना शहरप्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी यात्रेचं जत्रेचं आणि यात्रेचं आयोजन केलेलं आहे. मी जास्त काही बोलत नाही आहे, पण सारिकाताईंना आता सगळ्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी याच्यापेक्षा काय शुभेच्छा दे देत नाही आहे, पण येत्या महानगरपालिकेमध्ये नक्कीच सारिकाताई या ठेक भागाच्या नगरसेवक झाल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी त्यांना नक्की शुभेच्छा देतो. आणि